स्टेज ची जरा बाकीची गर्दी कमी करा आदरणीय आज आपल्या गाव मध्ये होत असलेल्या हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने आमचे हिंदुत्व विचाराचे कडवट असलेले म्हणजे विधिमंडळातले सहकारी आमदार सन्मान्य संग्राम जगतापजी श्रीराम सेनेचे प्रमुख कळवट हिंदुत्वादी असलेले आमचे सागर बेगजी या गावाचे प्रथम नागरिक सन्मान्य मरकडजी आदरणीय आदित्य अरिनाथ शास्त्री महाराज आदरणीय अशोक पालवे महाराज उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आमचे पत्रकार मित्र आज आपल्या मडी गावामध्ये हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी आवर्जून आपल्या इथे उपस्थित आहे सर्वप्रथम मी आपल्या मळीगावातले सरपंच मरकड आणि त्यांच्या सर्वच ग्रामपंचायतच्या आणि मळीगावातल्या सर्वच आमच्या ग्रामस्थांचं तुमचं मनापासून मी अभिनंदन करेन की जेव्हा जेव्हा आमच्या हिंदू राष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा तिथे आमच्या मळी गावाचा उल्लेख हा सुवर्ण अक्षरामध्ये असेल हे मी आवर्जून तुम्हाला इथे सांगतो कारण का तुम्हा ला तुम्हा ला तुम्हा तुम्ही जे काय पाऊल उचललंय ते तुम्हाला तुमच्या गावापुरचं वाटलं असलं तरी आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करणार एक महत्वाचं पाऊल आहे तुम्ही जी घेतलेली भूमिका तुम्ही जो घेतलेला निर्णय आणि ह्या जिहागांना जितक्या तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो अभिनंदन कोणतरी पुढे आले नाहीतर तर बोमडून माझ्या आणि सागर विचारचा घरा घसा खराब होत होता कोण पुढे यायला तयार नाही कोण असे ठराव घालायला तयार नाही पण कुठल्या तरी महाराष्ट्रातला कळवट विचाराचे एक गावातले आमचे सर्व हिंदू राष्ट्रातले नागरिक जागले आणि असा एक ठराव तुम्ही सगळ्या जाण्याने केलाय तो आपल्याला देशाला आपल्या महाराष्ट्राला दिशा देणार आहे तुम्हाला अवधून या निमित्ताने सांगेल म्हणून हा तुमचा काय गावा पुरता नाही मी जे काय सगळ्या आदिवासींचं कामकाज बाजूला ठेवू तुम्हाला फक्त तुमचं अभिनंदन आणि पाठीवर थाप मारण्यासाठी आलेला आणि दोन प्रशासनाला सांगतोय सरकार हिंदुत्वानी विचारायचं आहे हे जरा फलक तुमच्या व्हिडिओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा दिवस रात्र जरा बघून तिकडे याचं कारण असं आहे के तो दो तो दो की हा जो ठराव आपण जो केला त्याच्यामुळे जो संदेश जो गेलाय ना हा आता प्रत्येक गावाने आणि प्रत्येक हा अशा पद्धतीनं प्रेरणा घेऊन आता महाराष्ट्राची वाटचाल आपल्याला करायची आम्हाला अपेक्षित हे आहे हिंदू राष्ट्राचा जे का आम्ही वाटचाल इथे करतोय अशा प्रत्येकाने या देहाण्याच्या विरोधात भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे काय मस्ती हो यांची काय मस्ती आमचे सग्रामजी बोलले बरोबर आहे यांच्या ईद आणि त्या दुख्या मिरवणुका निघून दे आता त्यांचं काय चान आला आलाय कुठला चान कोणाचा चान काय काय खालती उतरल्यावर चान दिसतोय त्यालाच माहिती मग तुमच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या धर्माच्या विरोधात तुमच्या मोहम्मद पॅगाबरांच्या विरोधात तुमच्या इस्लामच्या विरोधात आम्ही अगर भूमिका घेतली तर तुम्हाला आवडेल का हा साधा प्रश्न आम्ही त्याला विचारायचा जो न्याय तुम्हाला लागतो तो, तो न्याय हिंदू धर्माला लागला पाहिजे कारण का तुम्हाला तुमच्या इस्लामबद्दल बोलला तर लगेच तुम्ही महाराजांसाठी बाहेर येता जे तुमच्या इस्लाम मध्ये मोहम्मद पॅगरंबरांपन लिहिलेलं आहे ते अगर आमच्या रामगिरी महाराजांनी अगर त्याचा काही उल्लेख केला ते तुमच्याच इस्लाममध्ये लिहिलेलं ना नाही मग लगेच तुम्हाला मिरच्या लागतात मग मा मारण्याच्या धमक्या काय देतात मग घरात घुसून मारण्याचे कार्यक्रम काय करतात मग आता आमच्या ह्या पवित्र यात्रेमध्ये तुम्ही म्हटलं की दुकानं लावत असाल या जागेला अपवित्र करत असाल आठ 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 नऊ नऊ दिवसाला आंघोळ करत नसाल तर मग आता तुमची पण एक ईद येईल ना आजच्यापासून आंघोळ करायची नाही मला जाऊन बसायचं त्यांच्या घरात वास कसा असतो आम्ही दाखवतो तुम्ही चालेल का अरे जो नियम तुम्हाला लागतो तो आम्हाला लागला पाहिजे मग काय निर्णय घेतला आमच्या मारकडनी काय सरपंचाने निर्णय घेतला काय गावाच्या लोकांनी निर्णय घेतला भाऊ सरपंच आहे गावाने निवडून दिलाय गावामध्ये काय आणि सुव्यस्तता शांतता राखली पाहिजे ही त्यांची भूमिका आहे पण शेवटी त्यांना हा निर्णय घ्यायला लागला तुम्ही इथे येऊ अगर, अगर, अगर तुम्ही मस्ती दाखवत असाल इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकानं साठून अगर आमच्या धर्मालाच अगर तुम्हाला आव्हान द्यायचं द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निजी निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्रात घेईल तुम्ही जो काही करू शकत नाही हे मी तर सांगून जातो काही करू शकत नाही का काही करणं काही नाही होणार तिथे आम्हाला माहिती आहे ना यांची लायकी काय यांची काय लायकी काय ताकद हे आपल्याला माहिती आहे काय करणार आज राज्यामध्ये जसं महाराजांनी सांगितलंय महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाने हे हिंदुत्वानी सरकार निवडून आणलंय आम्ही जे आमदार मंत्री झालोय ना ते फक्त या हिंदू समाजामुळेच आहे आम्ही ठाम पद्धतीने सांगतो आमच्या कारभारावर आमच्या सरकारवर आमच्या मंत्रालयाच्या खुर्चीवर सर्वात पहिले हिंदू समाजाचा अधिकार आहे हे आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय आम्ही असताना या हिंदू समाजाकडे कोण वाटलं नगरणी पाहत असेल पण तुमच्या अगर वाकण्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने घेऊन जातो पण काही कर संघर्ष करण्याची गरज नाही काही संघर्ष करायची गरज दिवस गेले ते मोर्चे मिरचे जाऊन घ्या बस झाला आता आपलं सरकार आहे देवाभाऊंचं सरकार आहे आम्ही बसतोय सरकारच्या मध्ये आम्हालाही बघायचंय कुठला अधिकारी वाकडत जातो आम्हालाही बघायचाय कसा दिसतो तो नेमका जे नियमात असेल ते सगळ्यांनी नियमात नियम नियाम पाळले असाव आता एकदा हद्द केलाय ना आपण छत्रपती शिवरायांकडून काय शिकतो युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती म्हणून सरपंचांना सांगतो चुकीच्या जागी शक्ती लावू नका युक्तीच्या जागी युक्ती वापरा ठराव तुम्हाला नक्की मिळणार हा शब्द तुम्हाला इथे देऊ जातो <स्चीण्णी> <स्चीण> मिळणार कोण थांबू शकणार नाही कोण थांबू शकणार नाही शक्यच नाही कोणाला ताकद आहे बसलोय ना आम्ही फोडे ती ना आढवेतोय मग कोणाला ताकद आहे फक्त जे काय नियमात बसता त्या गोष्टी करा जास्त जास्त लोकांनी ह्या गावातल्या म्हणी गावातल्या मी सगळे ग्रामस्थांना मी त्या सांगून जातोय आवाहन करून जातोय प्रत्येकाने त्या ठरावावर सही झालीच पाहिजे अशी भूमिका आणि शपथ घेऊन काढतो तिघा तर उघड दांडे मुलगा राहायचं आणि ठरावाचा कागद जेव्हा समोर येईल तेव्हा सही कागर करायची नसेल त्याला दांड्या विंड्याचा काही उपयोग होणार नाही <laughs> एकटाच बोलला ना <laughs> <laughs> ना, म्हणून ठरावाच्या बाजूने मला नव्याण्णव नव टक्के एक टक्के नारायण निघणार म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगून गेले आहेत ना मुसलमानांपेक्षा हिंदूंना हिंदूंचे धोका हे स्वातंत्र्य सावरकर लिहून गेलेला आहे तो एक टक्का नाला जे आपण निघला ते सोडून द्या नव्याण्णव टक्के मळीगावामधून त्या थळावर मला साया पाहिजेत मिळणार की नाही मला हात वरती करून सांगा प्रत्येकाचे साया पाहिजेत मला सरपंचानी साया घेतल्यानंतर माझ्याकडे कागदपत्र पाठवायचे मी मग बघतो तो व्हिडिओ कसा नाही तुम्हाला ठराव आम्ही बघतोय सरकारमध्ये काय सांगायला हे सगळे दिवस गेले आपल्याला हा तणाव करून घ्यायचा आहे काय ना ह्या जिहाद्यांची जी काय मस्ती आहे ना ती आता या सरकारच्या काळात चालणार नाही बघा तुम्ही आजूबाजूला नाशिकमध्ये अतिक्रमण निघताय आजोबा महाराष्ट्राच्या कानाकोपरामध्ये जिथे जिथे हे लोकांनी ढोंगण पसरून ठेवलाय ना सगळ्या अतिक्रमण आमचं सरकार काढताय सगळं अतिक्रमण काढत लाडी करणारे आता कोण मध्ये नाही यांचे नाही यांचे अप्पा डब्बा जप्पा गेले आता आता नाही ते बोलतात आणि कशाला लाड सहन करायचे आमचे तुम्ही होणार आहेत अहो भूमिका तुम्ही समजून घ्या अहो ज्यांच्या इस्लाम मध्ये मूर्ती पूजनलाच अगर विरोध करत असतील मूर्तीपूजनला अगर मान्यता नसेल इस्लाम मध्ये तर मग त्या लोकांना हो आपल्या आपल्या ता, जत्रेमध्ये ठेवायचं का दुकानात द्यायचं का असा तो प्रश्न आहे आपली पवित्र जत्रा आहे अहो त्यांच्या धर्मामध्ये अगर तुम्हाला मूर्तीपूजन दिली नसेल मूर्तीपूजन दिलं नसेल मूर्तीला पूजन करणं म्हणजे हराम त्यांच्या धर्मामध्ये लिहिलं असेल तर अशा लोकांना आम्ही दुकानं का लावायला द्यायची तिथे घाण करायला नाही देणार आम्ही आहे तुम्ही आमचा धर्मच मानत असाल मू आमच्या देवी देवतालाच मानत असाल तुम्हाला फक्त तिथे येऊन हो। तुम्हाला तिथे जिहाद करायचं असेल तर तुम्हाला हिंमत आम्ही अम्हार करायला देणार नाही ही खुले आवाज तुम्हाला मी इथे जाऊन त्याने कोणा घेऊन जातोय ना हिंमत करून देणार तुम्हाला आम्ही उभे आहोत वरकर आणि सगळ्या ह्या ज्या ज्या ग्रामस्थांनी ज्या ज्या ग्रामपंचायतीने ठराव अशा पद्धतीने दिले त्यांनी पुढचं पाऊल टाकावं ठराव सगळे मान्यता मिळून देण्याची जबाबदारी आमची सरकारची असेल हा शब्द तुम्हाला उडी जाऊन जातो सुरू होऊन दे इथून प्रथा दाखवून देऊ आपल्या हिंदूंची ताकद दाखवून देऊ हिंदू म्हणजे काय ताकद असते दाखवून देऊ सगळ्या लोकांना अशी मस्ती आपल्या इथे सहन करायची नाही बरोबर बोलले सागरांनी मस्ती त्यांच्या सरस्वतीमध्ये कोण करण्याची आपण हिंमत पण करत नाही त्यांचे कधी उरुसची जत्रा निघते त्यांचे हे कधी ईदचे काही कार्यक्रम भरतात एक तरी हिंदू हिंदूला स्टॉलच्या टपरी तरी लावायला हो <laughs> देतात का लगेच चारी बाजूने सगळे अब्दुल बिब्दुल जमा होणार आणि त्याला हातलो ना तिथून आणि मग यांच्या लढा मी सहन करायच्या काय त्यांचे त्यांचा बापाचा पाकिस्तान आहे का हा आमचा हिंदू राष्ट्र नाटकं सहन करायची नाही आम्हालाही बघायचंय कुठ कशी हिम्मत दाखवतात कुठून कुठून बाहेर निघतात आम्हालाही आहे बघायचे आणि म्हणून पण ह्या संदेश देण्यासाठी या निमित्ताने निमित मी आलेला आलेलो उल्लेख केला आमच्या सागरने छावा चितला सरपंच साहेब तो खान लोकांचा सुलतान आपण बघण्यापेक्षा ना आमचा कौशलच्या छावा बघा आणि चाट मानाने जगा आणि अवघा आमचे फिरतात कधी कधी चार बटन उडून त्या सुलतान वागायला जातात उभा काय फायदा केला ते सुलतान सुलतान चावा <laughs> चित्रपट बघा आपल्या राजाने चाळीस दिवस अव साधा एक न ताज कुठलं ना आईची आठवण एवढे येते का शेंबूर पुसत पुसत पुरा दिवस निघतो पण चाळीस दिवस त्यांची नका काढली डोळे काढले त्यांना एवढा याज्ञा नाही दिला काय तो काटा औरंग्या काय मारत होता त्यांच्याकडून फक्त तुमचा धर्म बदला बघा तुमचं कसं आयुष्य मी बदलून टाकतो पण आमचा राजा नाही झुकला त्यांच्यासमोर आमच्या राजाने सांगितलं धर्म बदलला नाही त्यापेक्षा कितीही तुला याज्ञा द्यायची असतील तर दे हा कडवटपणा तुमच्यामध्ये असलाच पाहिजे ज्या दिवशी आमच्या हिंदू समाजामध्ये अशा पद्धतीचा कडवटपणा तयार होईल ना एक तीन जागा या वक्फने ते लोक घेऊ शकणार नाही असा दरारा हिंदू समाजाच्या मग तयार होईल असा दरारा तयार होईल कशाला घ्यायची हिंमत करतात अहो मी तुम्हाला सांगून जातो ह्या वक्फला काही मान्यता नाही अहो इस्लाम देशांमध्ये हा वक्फ सारखा कायदा आहे फक्त आपल्या हिंदुस्थानामध्ये हा कायदा या नालायकाने आणलेला आहे आणि एकच उद्दिष्ट आहे आपल्या जमिनी घ्यायच्या आणि दोन हजार सत्तेचाळीस ला हा आपला देश इस्लाम राष्ट्र करून करून टाकायचा हा ह्यांचे मनसूबे या वॉक्सच्या नावाने आहेत कशाला सहन करायचं बोर्ड लावतायत ना जिथे जिथे बोर्ड लावायला अधिकारी पाठवत असतील काढा तो बोर्ड आणि तो आपताना बसलोय ना मी इथे काय चिंता करतो सरकार आपलं आहे ना देशामध्ये बघा आपले आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणतायत त्या वक्त नवीन कायदा त्याच्यामध्ये बदल आणतायत हातभर फाटली आहे सगळ्या दाढीवाल्यांचे हातभर फाटली आहे क्या हो, हमारा क्या होगा हमारा सौ सौ बच्चे का क्या होगा हमारा चालीस चालीस बीबी का क्या होगा जिनका नाम भी हम पहचानते नहीं मेरा बेटा मेरा ही नाम पहचानता है दूसरों को ही अफवाह बुलाता है अभी अच्छी नाटक आम्हाला आव्हान देणार स्वतःच्या बापाचं नाव त्याला माहित नाही ते आम्हाला हिंदू राष्ट्राला आव्हान देणार हे आमची लाईक मोठे मोर्चे काढत व्हिडिओकडे मला फोटो पाठवणार माझ्याकडे मला कोण बघून कसे दिसतात ते म्हणून एक तुम्हाला सांगायला आलेलो आहे सगळं सरकार मध्ये आम्ही बसलोय आता हिंदूंनी संघर्ष करणं सोडून द्यायचं तुम्हाला जे काही आशीर्वाद द्यायचा आहे ना तुम्ही विधानसभेमध्ये देऊन आम्हाला इथे सरकार आणि मंत्रालयामध्ये बसवलंय एक लक्षात ठेवा मी जे काय आज आले इथे उभा आहे ना मी नेहमी जसा बोलतो मी कुठला आमदार आणि मंत्री म्हणून तुम्हाला भेटायला आलो नाही पण एक हिंदू म्हणून तुम्हाला ताकद देण्यासाठी इथे आलेलो आहे म्हणून कसलीही चिंता न करता मरकर्जींना सांगित ताट मानाने फिरा काही चिंता करू न सगळं तुमचंच राज्य आहे भावाधारांचं राज्य हो हे थोडी जे आर आहे हे हिरवे थोडी राज्य आहे मलाही बघून दे आमच्या मंदिरावर कसे हिरवी चादर टाकतात बघून दे कुठल्या ढोंगणा काढून चादर आणता येते कुठून हिंमत येते म्हणून काही चिंता करायची नाही एवढंच फक्त एक वाक्य सांगण्यासाठी आलेलं आहे मडकडजी जे काय व्हिडिओला बोलायचं मी बोललेलो आहे तुम्हाला त्यांच्यावर वाचायला लागेल गावाला नव्याण्णव टक्के ठराव द्यायला लागतील आणि मग त्यानंतर हा ठराव झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीकडून असा ठराव कसा घ्यायचा हे प्रत्येक हिंदू किंवा त्याच्यानंतर काम करावं प्रत्येक हिंदूने काम करा व्यवहार करायचा असेल तर तो फक्त हिंदू बरोबरच करा ही शपथ घेऊन त्याला इथून निघाला पाहिजे नाही टाकायचं ह्यांच्या दिशात पैसे हे पैसे आल्यावर पहिल्या फक्त ते सगळ्या सगळे पैसे जिहाज वापरतात बाकी कशालाही वापरत नाही त्यांना फक्त ह्या देशाला इस्लाम राष्ट्र आहे हा एक कलमी हेलफांचा कार्यक्रम आणि म्हणून हे लपांची ही सगळी मस्ती चालू म्हणून आपल्याला या निमित्त एवढंच चालतो तर उद्या चहापाने परवा अधिवेशन आहे म्हणून हे करतो हे तुम्हाला माहिती आहे मी म्हणू शकतो ठोकण्यावाला आहे आपल्याला हे वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं जमत नाही काय नाही लय आता काय जरा मंत्री विंत्रू झाला त्याला त्याला जरा आपली शरीरंग नाही पण बाकी बाकी सगळी तरी उंची वाढली आहे बरोबर ना आता आम्ही राजकीय दृष्टिकोनातून जगतापजींच्या बटनपेक्षा वरती आली बघा आम्ही किती बघतो बघा त्यांची व्हिडिओ <laughs> आणि मित्र आहे जे आहिले नगरमध्ये आमचे संग्राम जगताप करतात ना त्याबद्दल एक हिंदू म्हणून मला संग्राम जगतावर स्टार्ट अभिमान आहे हे मी माझ्या हिंदू सांगितलं यांच्यासारखे शंभर आमदार ह्यांच्यासारखे उद्या शंभर आमदार जेव्हा विधानसभेमध्ये येतील तेव्हा कुठल्याही जिहाजाला आमच्या महाराष्ट्रातले वाटल्या गेले बघायची हिंमत राहणार शंभर आणि किती वाढत पडू शंभर यांच्यासारखे आणि एकशे एकवा आमदार आमच्या सागरचा आमच्या सागर काय एकूण तिथल्या रेटिंग मध्ये महाराजांनी आशीर्वाद देऊन टाकलाय आपल्याला सांगेन सगळ्या जणांनी वणी गावाने हिंमत केले ना तुम्हाला सल्यूक आहे सगळ्यांना चलू मानाच्या मुद्रा आहे तुम्हाला कारण आम्ही महाराष्ट्राच्या काडकोपरामध्ये जातो या जेहाजांकडून तुम्ही थांबू नका ही हिंमत वाढवण्यासाठी जातो पण पहिलं पाऊल जे आमच्या मुळे गावाने आणि आमच्या सरपंच म्हणून ज्या बरकडजीने सांगितलंय टाकलंय त्याबद्दल हिंदू राष्ट्रामध्ये आहे हिंदू म्हणून तुमच्या सगळ्यांवर आमचा शारखा अभिमान आहे हे मी आवर्जून तुम्हाला आमचं सरकार आमचे मुख्यमंत्री आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळेचे सगळे या मळी गावाच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत हा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा तुम्हाला सगळ्या जणांचं मनापासून अभिनंदन करतो की अशाच पद्धतीने आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून तुम्ही ह्याच काप्तीने एकत्र या आणि ह्या जेहाजांना त्यांची लायकी दाखवा एवढं या निमित्ताने सांगतो इथेच सांगतो तिथेच थांबतो आणि एकदा सगळेजण आपल्या टिशातून मोबाईल वायर काढा होऊन जाऊ न एकदा डोळ्यात काढा स्वतःचे पाहिजे लाईट बंद करता येईल का बघा शक्य आहे तर राजा बघून माझ्या नाव निकार माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बिल आयकॉनवर क्लिक करा